आज बोरगाव या ठिकाणी तालुका कार्यकारिणी जाहीर केल्यानंतर जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आम्ही ज्या त्या गावात जाऊन केलेल्या आहेत. आणि इथून पुढं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषद, ग्रामपंचायत ह्या निवडणुका काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार आहे, स्वतंत्र आणि स्वबळावर लढवणार आहे. त्यामुळं आता आम्ही संघटना बांधणीचं काम चालू केलेलं आहे आणि संघटना मजबूत करूनच आम्ही आणि सगळ्याला विचारात घेऊन, सर्व जाती धर्मातले लोक घेऊन, आमच्या पक्षाचा अजेंडाच आहे की सर्वांना बरोबर घेऊनच काम करायचं. सबका साथ, सबका विकास, या पद्धतीनेच आम्ही माळशिरस तालुक्यात धोरण राबवणार आहे आणि प्रत्येक निवडणूक आम्ही स्वबळावर आणि स्वतंत्र लढणार आहोत.
कमिटीच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हास्तरीय सर्व निवडी झाल्या आहेत आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हाध्यक्ष माननीय शेटगार साहेब यांनी व ज्येष्ठ बॉडी यांनी माझी सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली, तर या जबाबदारीमध्ये मी असं सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यामध्ये तळागाळापर्यंत मी सक्षम आणि भक्कम असा कार्यकर्ता उभा करेन आणि तो काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्ष हा मध्ये महाराष्ट्रामध्ये कसा सत्य येईल याचा मी खारीचा वाटा म्हणून प्रयत्न करेन. अन्यायाच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सत्याग्रह करेन आणि संपूर्ण वरिष्ठ बॉडी व माळशिरस तालुका बॉडी यांना विचारात घेऊन पुढे पाऊल टाकेल एवढे या ठिकाणी सांगू इच्छितो आणि मी माझा विचार या ठिकाणी थांबवतो.